सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या शहराचा नगराध्यक्ष व प्रत्येक प्रभागातून दोन नगरसेवक असे एकोणतीस नगरसेवक निवडून द्यायचे आहे. खरं तर आज प्रचाराचा खऱ्या अर्थाने अधिकृत प्रचार सुरू झाला, चिन्ह वाटप झालं आज. आणि आज सव्वीस नोव्हेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून ज्यांनी या देशाची घटना लिहिली, त्या देशाला संविधान दिलं, असे महामानव डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून माता दुर्गादेवीच्या मंदिरात प्रार्थना करून, आरती करून, तसेच पवनसुत बजरंग बलाचा आशीर्वाद देऊन आज आम्ही प्रभाग सहामध्ये फिरत आहोत. प्रभाग सहाच्या दोन्ही उमेदवार जम्मादिना हरीश पाते व विलास ढवरे हे दोन प्रभाग सेवक उमेदवार त्या प्रभागाचे. त्याचबरोबर या शहराच्या अध्यक्षा सौ विद्याताई सचिन आत्राम नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून उभे आहे. त्याच सोबत सर्वांना सोबत घेऊन सकाळी नऊ वाजल्यापासून आपण प्रचार करत असताना एवढा आनंद होत आहे. या प्रभागात भारतीय जनता पक्षाबद्दल, देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांबद्दल, या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांबद्दल अतिशय जनता खुश आहे. लाडली बहिणीच्या माध्यमातून अनेक महिला भगिनींना आपण लाडली बहिणीची योजना करून दिली, अनेकांचे कामं केले. पिण्याचा पाण्याचा प्रश्न थोडाफार बनवत आहे. मागच्या चार वर्षापासून प्रशासन असल्यामुळे प्रशासनाच्या काळात पिण्याचा पाण्याचा प्रश्न थोडा प्रलंबित आहे, परंतु आपण आता नवीन अमृत टप्पा दोनच्या माध्यमातून चोवीस तास या शहराला पाणी देण्याचा शब्द दिला आणि त्याचंही काम सुरू आहे. मी आमदार असताना या शहरात रस्ते असेल, उद्यान असेल, बागबगीचे असेल, अनेक नाट्यगृह असेल, अनेक क्रीडांगण असेल, मुलासाठी अनेक कामं केले, शहराचा विकास केला. शहर बदलतं स्वरूप पाहिलं आपण. जुनं शहर असेल, आजचं शहर असेल, हे आपण कल्पना करू शकता. या शहराचं आम्ही काय देणं होतं, आमची जबाबदारी होती. विधानसभेत आमदार जनतेने आमच्या जबाबदारी सोपवली, त्या जबाबदारीची जाणीव ठेवून या शहराचा सर्वांगीण सुंदर विकास करण्याचा आम्ही प्रयत्न केला, ते यशस्वी झालं. आणि आज जवळपास त्या निवडणुका नऊ वर्षानंतर होत आहे. दोन हजार सोळामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी जनतेने भाजपावर प्रचंड विश्वास ठेवला. त्यावेळचे तत्कालीन नगराध्यक्ष ताराचंद बोर्डे निवडून दिलं, सोबत बावीस मेंबर निवडून दिले. आणि आज मात्र नऊ वर्षानंतर आम्हाला जनतेसमोर असताना अतिशय ताठ मानेने आम्ही वार्डात फिरतो. जनता आमच्याबद्दल, पक्षाबद्दल, माझ्याबद्दल बिलकुल नाराज नाही, कारण की आम्ही डेव्हलपमेंट केलं. जनतेला आमच्याबद्दल विश्वास आहे, आत्मीयता आहे, म्हणून मोठ्या अभिमानाने जनता सांगता, साहेब तुम्ही होते आम्हाला बरं होतं, आज तुम्ही नाही, आता शल्य आमच्या मनात आहे, जनता बोलताय. आम्ही अतिशय भावनिकता संवेदनशील आहोत. आम्ही जनतेला शब्द देणार आहोत. जे देशाला आमचा जाहीरनामा दिला, आमचा वचननामा दिला, त्या आमच्या संकल्पपत्राच्या माध्यमातून जनतेला जे आम्ही आश्वासन दिलं, जे आमचं अभिवाचन आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. फक्त इच्छा आहे त्या जनतेने, त्या वनितरांनी भाजपाचे नगराध्यक्ष उमेदवार सौ विद्याताई सचिन आत्राम व प्रभाग सहाचे दोन्ही उमेदवार सौ धम्मदिना हरीश पाते व विलासजी ढवरे दोन उमेदवार, याचबरोबर उर्वरित पूर्ण चौदा प्रभागातले एकोणतीस उमेदवार या सर्वांना प्रचंड मताने मत द्यावं ही इच्छा आहे. आणि जनतेला बांधील आम्ही, जनतेला दिलं आश्वासन पूर्ण करावं, या शहराचं भवितव्य बदलावं असं आश्वासन, असं अभिवचन मी या जनतेला देतो. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
अधिकृत निवडणुकीचा प्रचार आजपासून सुरुवात झाली आणि आज प्रभाग सहामधून दुर्गामाता मंदिराचं दर्शन घेऊन, हनुमान मंदिराचं दर्शन घेऊन आणि या देशाचे शिल्पकार, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आजच्या या प्रचाराला सुरुवात झाली. या प्रभाग सहामध्ये नगरसेवक म्हणून विलास डवरे आणि धम्माताई पाते, तसेच नगराध्यक्षाचे उमेदवार सौ विद्याताई आत्राम आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये हे इलेक्शन लढलं जात आहे, या वणी विधानसभेचं नेतृत्व सन्माननीय संजीव रेड्डीजी बोदकुरवार यांच्या नेतृत्वात, तसेच आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय अंकुशजी गोडेभाऊ आणि अनेक पदाधिकारी आणि अनेक या भागातील मतदार आणि नागरिक प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन भारतीय जनता पार्टीचा विकास आणि त्यांचे मतं जाणून घेत आहे. अतिशय चांगला रिस्पॉन्स या प्रभाग सहामध्ये आहे. या वणी विधानसभेचं नेतृत्व ज्यांच्या हातामध्ये सन्माननीय संजीव रेड्डीजी बोदकुरवार यांच्या हातात आलं, तेव्हापासून या वणी शहराचा, या वणीचा जो विकास झाला त्या विकासाला सगळ्यांनी दाद दिलेली आहे. वणीच्या इतिहासामध्ये वणी नगरपालिकेचा इतिहास कुठलेही राजकीय पक्ष किंवा कुठलंही नेतृत्व करू शकले नाही. जे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व सन्माननीय संजीव रेड्डीजी बोदकुरवार यांनी वणी शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे. अनेक कामं या वणी शहरामध्ये केली, अनेक रस्ते, अनेक नाल्या, ग्रेनाईट, साईडला गट्टू, अनेक बगीचा, पाण्याची व्यवस्था, अनेक सुविधा वणीतील नागरिकांना उपलब्ध करून दिली. पण अनेक कामं अजून बाकी आहेत, अनेक सुविधा बाकी आहेत आणि ही सुविधा जर पूर्तता करायची असेल तर पुन्हा या वणी वणी शहराचा चेहरा मोहरा पुन्हा बदलवायचा असेल आणि उरीत काम करायचे असेल तर पुन्हा संजीव रेड्डीजी बोदकुरवार यांच्या नेतृत्वामध्ये वणी शहरामध्ये, वणी नगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता बसवणं अतिशय गरजेचं आहे. आणि या विकास बघून वणीतील जनता खुश आहे. आमचा आत्मविश्वास आहे की वणीतील जनता नक्कीच भारतीय जनता पार्टीला तीनही उमेदवाराला कमळ या बोध चिन्हावर मतदान करून निश्चित निवडून देईल असा आत्मविश्वास आम्हाला आहे. कारण आम्ही अशा नेतृत्वामध्ये काम करतो आहोत की ज्यांची संकल्पना, ज्यांचा विचार, ज्यांचा आत्मबल अतिशय वाढून या विकासामध्ये पुन्हा कुठंतरी चालना मिळेल. कारण केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, देवेंद्रजींचं सरकार महाराष्ट्रात आहे, केंद्रात मोदी साहेबांचं सरकार आहे आणि या सरकाराच्या माध्यमातून वणी नगरपालिकेमध्ये जर सत्ता बसली तर आम्हाला माहीत आहे की आमचं नेतृत्व संजीव रेड्डीजी बोदकुरवार शासनातून फंड उपलब्ध करून या वणी शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा आत्मविश्वास आहे. त्यामुळे निश्चितच वणीची जनता एकोणतीसही नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना बहुमताने निवडून देईल, हेच आमचा आत्मविश्वास आहे.